सध्या गरमच आहे का परी. हा किती मस्त असे फोत्र निघतात. मस्त शिजले बरं वांगे, असे शिजवायला पाहिजे, त्याच वेळेस आपलं वांग्याचं भरीत मस्त चवदार लागते. मंडळी कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मला असं वाटतं तुम्ही सगळेजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज करू मस्त, मी आज करतो मस्त विदर्भातले स्पेशल वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत करायसाठी वांगे आणायला लागतील भरिताचे. तर आयुषचे पप्पा आणण्यासाठी चालले बाजारात, चालले आहेत की नाही पाहून येतो म्हणतात. तर चला तोपर्यंत मी चूल पेटवतो. तर चला आयुषच्या पप्पांना आणले दोन वांग्याचे भरीत, भरिताचे वांगे.
हे आणले आता मस्त दोन वांगे. हा.
<laughs> तर चला आता, तर चुलीवर मी काय केलं, भात टाकून दिला. तर भात पण शिजला चुलीवर. ह्या पा चुलीवरचा भात खायला लय मस्त लागते बरं. हे पा असा मस्त मोकळा मोकळा झाला. तर चला आता मी पहिल्यांदा भाताचं उतरून घेतो, पोळ्यानंतर टाकतो. मी तसं पीठ भिजवेल आहे एका परी, पण आता पहिल्यांदा मी भरीत बनवतो. तर त्यासाठी हे मस्त भरिताचे वांगे आहेत, मस्त जांभळ्या कलरचे दिसत असतील तुम्हाला. याचं भरीत लय मस्त लागते खायला. तर याला सर्वात अगोदर तेल लावून घेऊ. विदर्भात आम्ही असंच वांग्याचं भरीत करतो, तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. मस्त चुलीवरच मस्त वांग्याचं भरीत लागते खायला, पण मस्त एकदम खरपूस लागते. तर असे वांग्याचे भरीत तुम्ही नक्की खायलात का तर कमेंट करून सांगा ना. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी मस्त असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानं काय होते, आपलं जे भरीत आहे ना, हे वांग जे आहे ते आतपर्यंत मस्त शिजल्या जाते आणि भरीत मस्त लागते मग. तर आता मी हे दोन्ही वांगे अशा जाळीवर ठेवून देतो. जर तुमच्या घरी गॅस असला तर तुम्ही गॅसवर पण भाजू शकता, पण आता चूल असल्याच्यानं मग आम्ही आता चुलीवरच आम्हाला भरीत आवडते. मस्त असा जाव लावायचा आणि कोणती जाळी असली समजा तर अशी जाळी नक्कीच ठेवा. वांग्याच्या भरिताला काही टाइम नाही लागत, कारण की आपण तेल लावलेलं असते ना, तर तेलाच्या ना लवकरच भाजले जातात. हे थोडे थोडे तुम्हाला असे डच्च दिसत असतील हे पाहे, म्हणजे हे जाळी जे आहे ना, जे जाळी गरम झाली त्याचे हे असे चटके चटके दिसतात. असं लगेच जरा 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 परतून घ्यायचे, नाही तर मग एकाच ठिकाणी काय होते वांगे जळून जातात. तर आता हे असे परतून घेऊ थोडे थोडे. आता मस्त मी चुलीत दळदळ जाव लावला. आता इकून तिकून जरा जरा भाजले चालले. आता हे असे वांगे वरून खालून भाजून घेतो असे पकडून. मोठे मोठे लंबे वांगे असले ज्यांना काही चटके नाहीत लागत, काहीच नाही. नाहीतर मग असे ठेवायचे एकामेकाचे असं असं असे ठेवून द्यायचे. ओ my पडलं. आता चटकाही नाही लागत आणि काहीच नाही लागत. दिलं मी आता असं ठेवून. चला आता भरिताचे वांगे मस्त भाजल्या गेले. हे पहा, आपोआपच याचे वरचे वरचे साल्ट निघाले, म्हणजे वांग तयार आहे आपलं भरितासाठी. आता हे थंड करायसाठी ठेवून घेतो एका प्लेटीत मी.
आपण जे वांगे भाजले ना तर त्याला मस्त असं तेल सुटते, दिसत असेल तुम्हाला, मस्त असं पाणी सुटलं वांग्याचं. भरिताचे वांगे थंड झाले की आपल्याला याचे वरचे वरचे फोत्र काढून घ्यायचे आहेत. सध्या गरमच आहे का परी, पहा किती मस्त असे फोत्र निघतात. चला भरिताचे वांग्याचे मस्त फोत्र काढून झाले, हे पहा दिसत असतील तुम्हाला, मस्त चकचक झालं वांग. आता हे बुडकं जे आहेत ना हे वांग्याचे काढून घेऊ. मस्त शिजले बरं वांगे, असे शिजवायला पाहिजे, त्याच वेळेस आपलं वांग्याचं भरीत मस्त चवदार लागते. तर आता सर्वात आधी काय करायचं, आपण वांगे तर भाजले भरितासाठी, तर आता याच्या अंदर पायाचं किडेल आहे काय तर, कारण की कधी कधी काय होते वांगे किडेल असतात आपल्याला, आपण डायरेक्टच चुलीवर किंवा गॅसवर ठेवतो तर आपल्याला समजत नाही वांग किडेल आहे की चांगलं आहे, तर अळ्या गिळ्या आहेत का तसं पायाचं. तर पा किती मस्त वांग आहे, याच्यात नाही अळ्या नाहीत, किडेल नाही, काहीच नाही, पद्धतशीर आहे मस्त वांग. तर दुसरे पण मी तसंच पाहतो, एखादा चाकू घ्यायचा किंवा कोणती वस्तू घ्यायची आणि असं काढून पाहायचं वांग कसं आहे तर. आता चम्मचनं किंवा सराट्यानं असं तोडून घ्यायचं वांग्याचं भरीत. चला आता हे जाळी सगळ्यात पहिले काढून घेऊ, याच्यावर तावा ठेवा लागेल ना आपल्याला. तावा तर ठेवला आपण एका इकडे, इकडे मस्त भरिताचा पण चेंदा चेंदा करून टाकला. तावा मस्त तपला, डायरेक्टच काय करायचं, हे वांग जे आहे ना इकडे तव्यावर टाकून घ्यायचं, तेल नाही टाकायचं, कोणतंच साहित्य नाही टाकायचं. याला जे पाणी सुटते, तेल सुटते, ते सर्व याच्यातलं गेलं पाहिजे, त्या हिशोबाने भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. आपण जे वांग टाकलं होतं ना याला पाणी सुटलेलं होतं, आता सर्व याच्यातलं पाणी आटलं, सोकलं याच्यातलं पाणी. असंच आमच्या इकडे विदर्भातनी वांग्याचं भरीत बनवतात, याच पद्धतीनं बनवून पहा खरोखर मस्त लागते खायला, पण एकदम साधी सोपी पद्धत आहे. आता या भरीतवर तेल टाकून घ्यायचं, तेल आता परतून घेऊ सर्व साईडनं आणि एक मिनिट तेलात परतून घेऊ मस्त. एक मिनिट मस्त तेलात परतून घेतलं, आणखीन कोरडं कोरडं झालं, मस्त चोपडं चोपडं झालं वांग्याचं भरीत. पावर कमीच ठेवायचा आहे आपल्याला चुलीतला. आता थोडीशा मी काळ्या बाहेर काढून घेतो, नाहीतर मग जळून जाईल खालून. आता टाकू मिरची पावडर, चवीपुरतं मीठ. आता परतून घेऊ एक वेळ. वाटलंच तर तुम्ही आणखीन याच्यात थोडंसं तेल पण टाकू शकता, मी तरी तेल घेतोच टाकून थोडंसं. आता परतून घेऊ मस्त.
वांग्याच्या भरीतात आता कोथिंबीर कापलेली मस्त बारीक बारीक टाकून घेऊ. याच पद्धतीनं मस्त वांग्याचं भरीत केलं ना तर मस्त लागते. वांग्याच्या भरीतात काहीच नका टाकू, एकदम साधं साधं वांग्याचं भरीत का करा आणि खा, खरोखर मस्त लागते. तर चला, झालं आपलं वांग्याचं भरीत तयार. आता काय करतो मी, मस्त एक ज्वारीची भाकर टाकतो. आता टाकतो मस्त ज्वारीची भाकर. हे ज्वारीचं पीठ आहे. आता याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतो. मीठ टाकल्यानं मस्त ज्वारीची भाकर एकदम खुरपूस लागते आणि खायला पण चवदार लागते. मीठ टाकून घेतलं, चवीपुरतंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. वांग्याचं भरीत आणि मस्त ज्वारीची भाकर लय मस्त लागते खायला. झाली मस्त ज्वारीची भाकर आपली तयार. आता हे भाकर जे आहे ना आपल्याला मस्त तव्यावर टाकून घ्यायचे आहे. वरून पाणी लावून घेऊ. अशी पलटून पायाची भाकर, नाही तर मग चिपकते. मस्त आर पडला वांग्याचं भरीत होईपर्यंत या आरावरच आपल्याला भाकर शेकून घ्यायची आहे. आरावरचीच भाकर मस्त लागते बरं खायसाठी वांग्याच्या भरितासोबत. तर या मंडळी मस्त वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकर खायसाठी गरम गरम आहे. हम्म, मस्त वांग्याचं भरीत झालं. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक पण करा आणि कमेंट पण करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.